नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एकदा नसबंदी केल्यानंतर कितीही ताकदपणाला लावली तरीही जसे दिवस जात नाही, नेमकं ते तसंच आता काका शरद पवार आणि पुतण्या अजितदादांचं झालं आहे. मी मागे दोन वेळा जे तुम्हाला सांगितलं तेच पुन्हा तिसऱ्यांदा सांगतो आहे की यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाहीत, राष्ट्रवादीचं मिलन होणार नाही. काका मला वाचवा अशी म्हण आहे, पण आता ती बदलली आहे. येथे दादा मला वाचवा असं काका त्या पुतण्याला वारंवार सांगतो आहे. पण आता वेळ निघून गेली आहे, ती वेळ पुन्हा येणार नाही. वास्तविक याच दादाला राजकीय आयुष्यात जेव्हा तो खूप पुढे निघून जातोय हे काकांच्या लक्षात आलं, तेव्हा त्यांनी अनेकदा त्याचा आप्पासाहेब पवार करण्याचा प्रयत्न केला, पण दादा पुरून उरले. त्यांनी स्वतःचं अस्तित्व कायम राखलं, जपलं आणि ते काकांना पुरून उरले. दरवेळी काका पुतण्या वरचढ हे दृश्य तिथे बघायला मिळालं. आणि शेवटी तर तेच घडलं की पुतण्या स्वतःच्या हिमतीवर बाहेर पडला. केवळ सुप्रियाला पुन्हा एकदा आपल्या निवृत्तीनंतर, आपल्यानंतर राजकीयदृष्ट्या उगाचच अडचणी नकोत म्हणून शरद पवारांची विशेषतः तिला केंद्रात मंत्री करण्यासाठी धडपड सुरू आहे. पण हा अगदी साधा डाव अजितदादांच्या केव्हाच लक्षात आल्यामुळे काकांनी जंग जंग पछाडून देखील आता पुतण्या ऐकायला तयार नाही. त्याला त्या दोघांना राजकीयदृष्ट्या एकत्र यायचं नाही हीच अजितदादांची भूमिका आहे आणि ते त्यांनी तसं स्पष्ट शब्दामध्ये नेहमीच्या दूतांमार्फत काकांना कळवलं आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की अजितदादा कौटुंबिकदृष्ट्या नक्कीच पुन्हा एकदा काकांच्या जवळ आले आहेत, किंबहुना ती दरी देखील कमी करण्यासाठी, संपवण्यासाठी आणि पुढल्या राजकीय स्वार्थासाठी काकांनीच उचललेलं ते पाऊल होतं.
पण अजितदादांची तिथे हरकत नव्हती, कारण कौटुंबिक पातळीवरची दुफळी विशेषतः दादा आणि त्यांच्या कुटुंबाला मोठी अपमानित करणारी होती, अवघडल्यासारखी झाली होती. त्यामुळे दादांना कौटुंबिक वाद किंवा ती दुफळी किंवा ती दरी वाढवून पुन्हा एकदा उगाचच डोकेदुखी निर्माण करायची नव्हती. म्हणून दादा, काका आणि अर्थातच सारं पवार कुटुंब एकत्र आलं आहे. पण राजकीयदृष्ट्या जे घरात घडलं ते बाहेर घडेल हे दूरदूरपर्यंत कदापिही नक्की शक्य नाही. दादांना अनेक अडचणी आहेत. त्यांच्या संगतीनं विशेषतः जे राष्ट्रवादीतून बाहेर पडले आहेत त्या साऱ्यांचं राजकीयदृष्ट्या पुनर्वसन करणं, त्यांना सत्तेत स्थान मिळवून देणं किंवा जे नेते बाहेर पडले आहेत त्यांना त्या त्या योग्यतेची कामं वाटून देणं, सत्तेत त्यांना सहभागी करून घेणं, अशा कितीतरी कटकटी अजितदादांच्या पाठीशी असताना त्या साऱ्या कटकटी बाजूला ठेवून पुन्हा एकदा काकांसाठी धडपडत पुढे जायचं आणि त्यांना मिळवून द्यायचं आणि पुन्हा एकदा आपलं स्थान कमी करून घ्यायचं, हा डाव कदापिही अजित पवारांना आता मान्य नाही. कौटुंबिकदृष्ट्या ठीक आहे, पण राजकीयदृष्ट्या एकत्र येणं शक्य नाही हे दादांनी काकांना सांगितलेलं असताना देखील एकत्र येण्याबाबत सुप्रिया आणि दादा काय ते ठरवतील या पद्धतीचं वक्तव्य शरद पवार का करतायत? तर त्यातून त्यांना विशेषतः दादांविषयी राजकीय शंका कुशंका, अस्थिरता किंवा संभ्रम निर्माण करण्यासाठी थोडक्यात अजितदादांविषयी विश्वासार्हता राहणार नाही याची काळजी या निमित्तानं शरद पवार घेत आहेत. आणि याच शरद पवारांच्या मदतीला त्यांचे एकेकाळचे कट्टर मित्र प्रफुल्ल पटेल धावले आहेत. वास्तविक प्रफुल्ल पटेल काही झालं तरी शरद पवारांना त्यांनी कधीही सोडलं नसतं, पण अक्षरशः ते शरदरावांच्या पाया पडले आणि त्यांनी सांगितलं की मला तुरुंगात जायचं नाही आणि मला माझ्या आर्थिकदृष्ट्या अडचणीत यायचं नाही, मला माझा स्वतःचा कुठल्याही दृष्टीनं पचका करून घ्यायचा नाही, त्यामुळे माझ्यासमोर पर्याय नाही आणि त्यातूनच ते बाहेर पडले. अजितदादा आणि प्रफुल्ल पटेल यांचं कधीही एकमेकांशी सूत जुळलेलं नव्हतं. दोघं एकमेकांना कायम पाण्यात पाहायचे. त्यामुळे फार प्रेमातून किंवा अजितदादांच्या प्रेमापोटी प्रफुल्ल पटेल बाहेर पडले आणि त्यांना बिलगले, दादांना बिलगले, हे त्याला असं म्हणण्याला काहीही अर्थ नाही. दुसरा महत्त्वाचा मित्र असं की याच राष्ट्रवादीतून म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीतून या दिवसात तिघांना केंद्रात मंत्री होण्याची तीव्र इच्छा आहे. त्यापैकी अर्थातच प्रफुल्ल पटेल, त्यातूनच ते देखील दादांची राष्ट्रवादी कशी अस्थिर होईल आणि दादांना त्यांची गरज कशी पडेल त्यासाठी या दिवसामध्ये राष्ट्रवादीमध्ये आपापसात मतभेद मनभेद निर्माण करण्याचं मोठं काम प्रफुल्ल पटेल करतायत आणि त्याच वेळा त्यांचं आणि काकांचं देखील नियमित बोलणं सुरू आहे. एकमेकांना खाणाखुणं करणं त्यांचं सुरू आहे. अजितदादांच्या मागे लागले आहेत प्रफुल्लभाई की काही करा आणि मला मंत्रिमंडळात स्थान मिळवून द्या, पण दादांनी त्यांना स्पष्ट शब्दात नकार दिला आहे. अर्थात प्रफुल्ल पटेलांना केंद्रात मंत्री पद मिळवून देणं म्हणजे पायावर धोंडा पाडून घेणं किंवा आपलं महत्त्व दिल्लीत संपवणं, विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये आपल्याविषयी संभ्रम निर्माण करणं हा उद्देश प्रफुल्ल पटेलांचा आहे किंवा प्रफुल्ल त्याच पद्धतीने असतात. म्हणजे ते एकदा केंद्रात गेले, सत्तेत गेले की कधीही मागे वळून पाहत नाहीत. त्यांना आपल्या राज्याविषयी, त्यांच्या पक्षाविषयी काहीही फारसं घेणं देणं नसतं आणि ते तेवढं तर नक्की आणि नेमकं अजितदादा ओळखून आहेत. आणखी आश्चर्य म्हणजे की या प्रफुल्ल पटेलांच्या नावाची माझ्याकडे, आमच्याकडे शिफारस करू नये, मंत्री म्हणून त्यांचं नाव रेकमेंड करू नये, हे स्वतः भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींनी थेट शब्दात अजितदादांना सांगितलं आहे. म्हणजे अजितदादा यांची पण इच्छा नाही, वरून भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींचा देखील त्याला विरोध आहे. त्यानंतर आणखी दोघे उत्सुक आहेत त्या केंद्रात मंत्री करण्यासाठी. त्यापैकी दुसरे आहेत सुनील तटकरे आणि तिसरे अजितदादा आपल्या पत्नीसाठी, ज्या त्यांच्या अथोराइज पत्नी आहेत सुनेत्रा पवार, त्यांना मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घ्यावं असं त्यांचा आग्रह आहे. पण त्याचवेळी सुनील तटकरे देखील हट्टाला पेटलेले आहे. त्यातून तटकरे आणि प्रफुल्ल पटेल दोघांची चिडचिड होते आहे. विशेषतः अजितदादांचे मान्यवर नेते राष्ट्रवादीच्या दिल्लीतल्या कार्यालयात किंवा मुंबईमध्ये कुठे भेटले तर हेच ते प्रफुल्ल पटेल अजितदादांविषयी वाटेल ते बोलू लागले आहेत. आपण गुजराती आहोत किंवा काकांपासून दादांना बाहेर काढण्यामध्ये, तो पक्ष फोडण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा होता, असा समज किंवा त्या पद्धतीनं मोदी आणि शहा यांचा आपल्यावर प्रेम आहे असा उगाचच गैरसमज स्वतःचा पटेलांनी करवून घेतलेला आहे. त्यांना वारंवार हेच वाटत राहतं की आपल्या मार्गातला अडसर खऱ्या अर्थानं सुनील तटकरे आणि अर्थातच अजितदादा आहे. त्यातून ते सुनील तटकरे यांचा देखील पदोपदी वेळोवेळी अपमान करायला मागे पुढे पाहत नाही. पण सुनील तटकरे अशा वेळी शांत असतात आणि योग्य वेळी बदला घेऊन मोकळे होतात. सुनील तटकरेंच्या नादाला भल्या भल्यांनी लागू नये. जे त्यांच्या नादाला लागले 1990 ते 2025 म्हणजे 35 वर्षाला या सुनील तटकरेला मी दिवस रात्र बघतो. जो त्याच्या नादाला लागला तो नक्की संपला. शेकापासारखे पक्ष त्यांनी संपवले, इतरांचं काय, अख्ख्या कोकणाला ते पुरून उरले आणि राष्ट्रवादीचा दिवा त्यांनी त्या कोकणात तेवत ठेवला. पण हा हुशार माणूस, कावेबाज माणूस, पराक्रमी मेहनती माणूस आणि योग्य डावपेच खेळणारा राजकीय नेता. त्यामुळे तटकरेंशी पंगा घेत आहेत, तटकरेंना अपमानित करतायत. अपमान म्हणजे केवढा मोठा, तर त्या दिल्लीत राष्ट्रवादीचं मोठं कार्यालय आहे. त्या कार्यालयातल्या भिंतींवर 3 फोटो चिटकलेले होते. कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष अर्थातच सुनील तटकरे या तिघांचे. पण काही महिन्यांपूर्वी पटेलांनी तटकरेंचा फोटो भिंतीवरून काढून टाकला. मोठा अपमान त्यात तटकरेंचा झाला आहे, पण तटकरे त्याकडे दुर्लक्ष करतात. तटकरेंचं महत्त्व अजिबात नाही हेच कदाचित पटेलांना त्यातून सुचवायचं होतं, पण त्याला अर्थ नाही. किंबहुना जर तटकरे यांना संपवून किंवा त्यांना अपमानित करून त्यांना बाजूला ठेवून आपण आपल्या मंत्रिमंडळाचा मार्ग मोकळा होईल असं जर प्रफुल्ल पटेलांना वाटत असेल तर तो त्यांचा गैरसमज आहे. ते कदापिही शक्य नाही. आणि मला असं वाटतं की पुढल्या काही दिवसामध्ये केंद्रामध्ये जो फेरबदल आहे, मंत्रिमंडळात जो फेरबदल आहे, त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार देखील होणार आहे. आणि प्रायोरिटीने मला असं वाटतं की अजितदादा अर्थातच त्यांच्या सौभाग्यवतीला स्थान मिळवून देतील.
पण जर त्यांना खरोखर मराठा आणि मराठेतर असं बेरजेचं राजकारण त्यांच्या पक्षात करून राष्ट्रवादी त्यांना पुढे न्यायची असेल आणि कोकणात घडवायची असेल, वाढवायची असेल, तर त्यांनी सुनील तटकरे यांना टाळता कामा नये. जर तटकरे नाराज झाले तर भुजबळ, तटकरे, पटेल, मायनॉरिटीचे सारेच नेते त्यातून नक्कीच अजित पवारांना राजकीयदृष्ट्या मोठी किंमत मोजावी लागेल. तूर्त एवढेच मित्रांनो, नमस्कार.